नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये ही इच्छा असते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड टिकून राहावी, लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा. यासाठी आपण छोटे छोटे उपाय देखील करत असतो किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा करत असतो, त्यानंतर विविध व्रतवैकल्प करत असतो. परंतु आपल्या घरामध्ये आपण असे काही छोटे उपाय जर केले तर त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती ही अखंड होईल आणि आपल्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहील. तर असे कोणते उपाय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. त्यानंतर बघा, दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य खूप मोठे असते. तिसरा उपाय पुढचा आहे, संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. तसेच रोज एकदा घरी श्रीसुक्त याचे पठण करावे. घरातील सर्वांनी अभिषेकाचे पाणी थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. पुढचा चौथा उपाय आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. पाचवा उपाय तो म्हणजे बघा, कामानिमित्त जर घरातून बाहेर पडताना तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते तोंडात टाकावे. पैशासंबंधित अडकलेली कामे मार्गी लागतात. त्यानंतरचा सहावा उपाय म्हणजे दर गुरुवारी घरात कर्त्या पुरुषाला, मुलांना पिवळा धागा हाताला बांधा, त्यामुळे गुरुबळ वाढले जाते. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, एकादशी, चतुर्थी, सणवार, शुभकार्य, सोमवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी मांसाहार करणे टाळावे. तसेच बघा, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची कृपा मिळते. पूजास्थान पवित्र ठेवल्यामुळे देवतांचे आशीर्वाद कायम राहतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. त्याच्यानंतरचा उपाय आहे, तुम्हाला सतत नाराज वाटत असेल किंवा कोणाची नजर लागली असं वाटत असेल तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून आंघोळ करा, त्यामुळे नजरबाधा निघून जाते. त्यानंतर बघा, दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ हे पिंपळाच्या वृक्षावर असते, म्हणून ज्याला शक्य आहे त्यांनी पिंपळाच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी कधीही उद्भवणार नाहीत. त्यानंतरचा उपाय आहे, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास तेव्हा त्या पाण्यात ते जे मीठ आहे आपण ठेवलेले ते सोडून द्यायचं पाण्यामध्ये आणि मीठ ते नंतर बदलायचं. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. त्यानंतर बघा, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. त्यानंतरचा उपाय आहे, सकाळी लवकर उठून महिलांनी अंगणात रांगोळी काढावी. त्यामुळे घरामध्ये प्रवेश करताना रांगोळीवर नजर जाते आणि यामुळे काय होतं, घराला नजर लागत नाही. त्यानंतरचा उपाय आहे, गुरुवारी किंवा रोज जमत असेल तर रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून हळद, गुलाबजल, गोमूत्र यांचे मिश्रण करून उंबरठ्यावर लावावे आणि दारात लक्ष्मीची पावले काढावीत आणि त्याची धूप दीप लावून पूजा करावी. त्यानंतर बघा, जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावं, हे एक खूप महत्त्वाचा नियम सांगितला जातो. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, मुख्य दरवाजासमोर आरसा लावावा, वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरातील आरसे नेहमी स्वच्छ ठेवावे, दर शुक्रवारी पुसा, त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि आरसे दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर बघा, रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा. हात धुण्याच्या वेळेस तो घास उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावा. परिणामी आपले वास्तुपुरुष व वास्तुदेवता प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडू देत नाहीत. त्यानंतर बघा, आठवड्यातून दोनदा घरात धूर करावा, मिठाचे पाणी वापरावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर आपण सर्वजण घरात धूप जाळतोच, पण धूप लावल्यावर ती प्रत्येक खोलीतल्या चारही कोपऱ्यात फिरवावे. असुरी अतृप्त शक्तींचा वास या कोणातून होत नाही. त्यानंतर बघा, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. त्यानंतरचा उपाय सांगितला जातो, घरातील मिठाचा अपमान कधीच करू नका. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ हे सुद्धा लक्ष्मीकारक आहे, म्हणून त्याचा मान राखावा आणि रात्र झाली की मीठ उसने देणे टाळावे. मग ते तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असो, तिला मीठ द्यायचं नाही.
त्यानंतर बघा, शुभदर्शनाने दिवसाची सुरुवात करा. झोपेतून उठल्यावर लगेच डोळे उघडू नका. डोळे हळूहळू उघडा व तुमचं पहिलं दर्शन एखाद्या शुभचित्रावर पडेल याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात पहिल्यांदा देवाचे नाव घ्या. त्यानंतर बघा, तुळशी, मोगरा, मनी प्लांट यांसारखी झाडे घरात लावावी. त्यामुळे वातावरण शुद्ध तर होतेच आणि घरात पैसा, सुख, समृद्धी, यश आपोआप खेचले जाते. तर बघा, हे अतिशय छोटे छोटे असे उपाय आहेत की आपण जे काही मोठ्या सेवा करतो, त्याच्यानंतर पूजा वगैरे करतो, तर त्याचबरोबर हे अगदी छोटे उपाय जर केले तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये नेहमी त्यांची स्थिरता राहील, घरामध्ये कशाचीच कमतरता पडणार नाही, घरामध्ये नेहमी बरकत येईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद हा नांदेल. बघा, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, तर घरामध्ये सुख समृद्धी असणं, घरामधील प्रत्येक व्यक्तीमध्ये आपुलकी असणं, एकोपा असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला आपलं घर अगदी छान स्वर्गासारखं आनंदित, सुखकारक ठेवायचं असेल तर हे उपाय नक्की करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी च विद्मही विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.